नमस्कार मित्रांनो, मी अरुण ठाकरे, आपल्या सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण मतदानाची यादी कशी डाउनलोड करायची, पूर्ण गावाची यादी किंवा शहराची यादी आपण कशी डाउनलोड करायची हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आपल्या बऱ्याचशा मित्रांना मतदानाची यादी कशी डाउनलोड करायची हे माहीत नाही, तर आपण मोबाईलवरून अगदी सोप्या पद्धतीने यादी कशी डाउनलोड करायची हे आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गुगल ब्राउझर ओपन करायचा आहे. या ठिकाणी सर्चमध्ये Voter List download असं टाईप करायचं आहे. पहिली वेबसाईट ओपन होईल, वॉटर सर्व्हिस पोर्टल. ओपन करायचं आहे हिला. असा इंटरफेस ओपन होईल. जर असं इंटरफेस ओपन होत नसेल तर या ठिकाणी वरती 3 डॉट आहे, यावर क्लिक करायचं आणि डेस्कटॉप साईट डेस्कटॉप मोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ओपन करायचं. अशा पद्धतीने ओपन होईल. या ठिकाणी आपल्याला स्टेट सिलेक्ट करायचं आहे पहिले. त्यानंतर डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी असेंब्ली किंवा तालुका सिलेक्ट करायचा आपला. त्यानंतर लँग्वेज सिलेक्ट करून घ्यायची आणि याच्यामधून कोणताही एक सिलेक्ट करून घ्यायचं. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला गावाची लिस्ट दिसेल. आपले गाव यामध्ये नसेल तर खाली या ठिकाणी टिक करायचं. हे केल्यानंतर लगेच पुढचे गावं आपल्याला दिसतील. आपले गाव जोपर्यंत दिसत नाही तोपर्यंत आपण हे सर्च करायचं. आपले गाव दिसल्यानंतर अशा ठिकाणी आपल्याला टिक करून घ्यायचे. त्यानंतर या ठिकाणी जो कॅप्चा दिलेला असतो तो आपल्याला या बॉक्समध्ये टाईप करायचा आहे.
त्यानंतर या ठिकाणी डाउनलोड यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर हे पूर्ण निळं झाल्यानंतर ऑटोमॅटिक PDF डाउनलोडचं नोटिफिकेशन येतं वरती आपल्याला. या ठिकाणी आपण क्लिक करून आपली PDF पाहू शकतो किंवा डाउनलोडवर जाऊन आपण सर्वात वरती आपली नवीन PDF download झालेली वरती असते, ती आपण ओपन करू शकतो. अशा पद्धतीने आपण पूर्ण गावाची किंवा पूर्ण शहराची आपण वोटर PDF list download करू शकतो आणि या PDFमध्ये आपलं नाव आपण पाहू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.